नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तळ हाताला खाज येत असेल तर घरात पैसा येतो, लवकरच धनवान होण्याचे संकेत असतात. जाणून घ्या याचे काय कारण आहे. उजव्या हाताला खाज आल्यामुळे काय संकेत असतात तर डाव्या हाताला खाज आल्यामुळे त्याचे काय संकेत असतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या लाल बटनला क्लिक करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. ज्योतिषशास्त्रात आर्थिक लाभ आणि पैसा मिळण्याचे काही उपाय सांगितलेले आहेत. जर एखाद्या व्यक्तीला तळ हाताला खाज सुटली असेल तर ती बाब खूप शुभ मानली जाते, कारण हे धनप्राप्तीचे संकेत असतात. जीवनात भरपूर पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकजण त्या दृष्टीने प्रयत्नसुद्धा करतो, पण सर्वांनाच ही गोष्ट साध्य होत नाही. काहींना यश मिळतं तर काहींना यश मिळत नाही. जीवनातील धनप्राप्तीच्या योगाविषयी जाणून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्र आणि सामुद्रिकशास्त्र आपणास अचूक माहिती देत असतं. सामुद्रिकशास्त्र व ज्योतिषशास्त्राच्या आधारावर उजव्या हाताला खाज आल्यामुळे भाग्य आपणास काय संकेत देतो याविषयीची माहिती पाहूयात. शकूनशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या हाताला किंवा शरीराच्या उजव्या भागाला खाज येत असेल तर ते अशुभ मानले जाते. तुम्हाला या भागात खाज सुटत असेल तर तुमचे नुकसान होऊ शकते किंवा तुम्हाला अनावश्यक गोष्टीवर पैसा खर्च करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत तुम्हाला पैसे हुशारीने खर्च करावे लागतील. डाव्या हाताला खाज सुटल्यामुळे भाग्य आपणास काय संकेत देतो? जर एखाद्या व्यक्तीच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर ते शुभ मानले जाते. याचा अर्थ तुम्हाला लवकरच पैसे मिळू शकतात. शकूनशास्त्रामध्ये असे मानले जाते की जेव्हा जेव्हा तुमच्या डाव्या हाताला खाज येते तेव्हा त्याचा अर्थ तुम्हाला चांगलेच दिवस येणार आहेत असा संकेत असतो. सोबतच हाताव्यतिरिक्त शरीराचे असे काही भाग आहेत ज्या भागांना खाज सुटण्याला एक विशेष अर्थ आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या पायाला खाज येत असेल तर समजावे की तुम्हाला प्रवासाचा योग आहे. तसेच एखाद्या व्यक्तीच्या छातीला खाज येत असेल तर हा देखील शुभ संकेत मानला गेला आहे, म्हणजे तुम्हाला पैसे मिळणार आहेत असा संकेत असतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.